अं, भाऊ, काय वाटतं तुम्हाला, काय केलं पाहिजे शा- शासनानं?
मला असं वाटतं की दोन पैसे समजा शासनाने जर याच्यात काही जर दरवाढ केली किंवा काही निर्यात केली आयात त्याच्यामध्ये काही सूट केलं शुल्कमध्ये तर अजून शेतकऱ्याला दोन रुपये फायदा होईल.
हा हा बरोबर आहे, नाही तर हा हा.
कशाच कारण याचा खर्च जास्त आहे, उत्पन्न कमी आहे. दहा रुपये वीस रुपयांना शेतकऱ्याला तोडणी आणण्यापर्यंत पुरत नाही.
नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या प्लॅटफॉर्ममध्ये.
दस छियासी पूरा ग्यारह हजार रुपए, ग्यारह हजार एक सौ टन के दस क्विंटल का भाव दस हजार पाँच सौ
बघू शकता या ठिकाणी मोसंबीची बीट चालू आहे. सुपर माल आहे, एक टन माल आहे, एक टनाची बीट आहे.
सात सौ छियासी,
सात छियासी ग्यारह पाँच सौ सात सौ छियासी पूरा बारह हजार रुपए, बारह एक सौ पाँच सौ
सात सौ छियासी. देखो एक सौ शेतकरी मित्र फायदा.
बघू
छह सौ
छह सौ सात छियासी तेरह हजार रुपए, तेरह हजार एक सौ
शकता माल, हा जो माल याची बीट आहे. कोणता माल आहे? आंबे आहे का मृग बार आहे?
मुरुग नहीं, मिरक बार है, मिरक.
मिरग बार आहे का?
मुरुग कहाँ से आई है?
मृग बार म्हणते त्याला खरं खरं.
मिरक मिरक.
तेरह हजार रुपए टन की भीड़ है, तेरह हजार रुपए टन के, साढ़े तेरह हजार सात छियासी पूरे चौदह हजार रुपए, चौदह हजार एक सौ पूरे पंद्रह हजार रुपए टन के, पंद्रह हजार रुपए एक दो ढाई बोल रहे भाई कोई पंद्रह हजार रुपए टन के करना, पंद्रह हजार रुपए टन के.
दहा क्विंटलचा माप, दहा क्विंटलचा माप. शेतकरी मित्राचा फायदा.
बघू शकता माल, हा जो माल याला पंधरा हजार बाजार भरला आहे एका टनाला. बघू शकता माल दहा गोण्या आहे,
ये दस दस गोनी ते तेईस सौ.
मंगो मिक्स माल आहे पूर्ण.
एक बार दो बार बोल रहे भाई कोई तीन बार करना आपसे.
बघू शकता तेवीसशे झालेला आहे आणि दहा गोण्या होत्या, दहा गोण्या.
ये तीन कुंटल ऊपर पांच किलो क्या करो ग्यारह सौ एक चालीस पैतालीस पैतालीस छियालीस सैतालीस
बघू शकता माल सुपर माल आहे, चौदा कट्टे.
लो पाच हजार पचपन.
पूरे पाँच हजार पाँच हजार पचपन रुपए, पाँच हजार पचपन
बघू शकता माल,
एक पाँच सौ.
हा जो माल याची बीट आहे.
हाँ फिर उतना पकड़ा एक पाँच सौ रुपए
लो पूरे चौपन सौ.
चौपन सौ पूरे पचपन सौ पचपन रुपए एक दो बोल रहे भाई कोई. हाँ सत्तावन सौ नहीं बोलने के बाद पैसे बढ़ाओ, सत्तावन सौ छियासी करो, नहीं बोलने के बाद पैसे बढ़ाता हूँ.
जो माल आहे बघू शकता पंचावन्नशे पंचावन्न बाजार भरला आहे, पंचावन्नशे पंचावन्न.
ये भाई.
आज अ, काही शेतकरी बांधव येते येल होते, मोसंबी उत्पादक अ, शेतकरी बांधव आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया थोडक्यात त्यांची व्यथा, त्यांचं काय म्हणणं आहे. अ, भाऊ, काय वाटतं तुम्हाला, काय केलं पाहिजे शा- शासनानं?
मला असं वाटतं की दोन पैसे समजा शासनाने जर याच्यात काही जर दरवाढ केली किंवा काही निर्यात केली आयात त्याच्यामध्ये काही सूट केलं शुल्कमध्ये तर अजून शेतकऱ्याला दोन रुपये फायदा होईल.
हा हा बरोबर आहे, नाही तर हा हा
कशाच कारण याचा खर्च जास्त आहे, उत्पन्न कमी आहे. दहा रुपये वीस रुपयांना शेतकऱ्याला तोडणी आणण्यापर्यंत पुरत नाही. कारण की एक वर्षाचं पीक एकदाच येत त्याला, किती येतं एक वर्ष, एकदा जर फेल झालं, बार जास्त झाली त्याचा पूर्ण वर्ष वाया जातं.
बरोबर आहे. हा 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 हा
पुन्हा त्याला खर्च जास्त आहे, रासायनिक खत आहे, शेणखत म्हणलं तर आज तीन हजार रुपये ट्राली आहे, टाकण्याचा मजुरी आहे, औषधाचा खर्च आहे.
हा बरोबर. हा हा हम्म.
त्यामुळे जर या शासनाने याच्यावर जर लक्ष दिलं, कारण की हे पीक असं आहे की जीवन मेलेल्या माणसाला जिवंत करायचं पीक आहे, टॉनिक सारखं सगळ्या गोष्टीमध्ये चालतंय.
हा बरोबर. हां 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 हां
मग ह्या त्याला दोन रुपये शासनानं काहीतरी अर्धा दुकानदाराला किंवा शेतकऱ्याला काहीतरी
हां समजा जे जसं भावांतर फरक राहतो इतर मालाला की बाबा भाव कमी विकला समजा, त्या हिशोबानं काही जर मार्केटनुसार त्यांनी.
हा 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 तर याच्यात याच्यात काय करते शेतकरी माल कमी काढते.
नाही, मुंगू रोगावर संशोधन करायला पाहिजे,
म्हणजे आज लोक अर्धे शेतकरी बाग काढू इच्छिते, कारण की पुरत नाही बसल्यामुळं.
हां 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 बरोबर आहे. हां हां
दोन पैसे जर त्याला कुठून वाढून भेटले ते ठेवते, सांभाळते, उन्हाळाभर पाणी देते, इकून तिकून उन्हाळाभर मेहनत करते, ते ह्या विहिरीचं पाणी आणायचं, त्या विहिरीचं पाणी आणायचं, त्याला पाणी द्यायचं.
हां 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 हां
आणि जर असे दोन रुपये, असे चार रुपये, पाच रुपये, सहा रुपये भेटणार किंवा आठ रुपये भेटणार, काय पुरणार मला सांगा.
हां
आज आठ रुपये कोण्या मालाला भाव आहे?
बरोबर आहे.
हा आठ रुपये एक वर्षाला जर एकदा पीक येतं, एक झाड पन्नास किलो देणार, त्याला जर पंधरा रुपये भेटलं तर काय पुरणार त्याला वर्षभर सांभाळायला?
खूप. हां बरोबर आहे.
त्याला पुन्हा दहा पाच वर्ष मालच लागत नाही पहिलं.
हो, अगदी बरोबर आहे.
हा
कारण की शासनानं काहीतरी धोरण आखलं पाहिजे.
हा याच्यात काहीतरी धोरण आखून त्याच्यात सुधारणा करावं.
हां
मुंगू मालावरती संशोधन करायला पाहिजे.
हा हा किंवा कृषी सहाय्यकांना याच्यात मार्गदर्शन काहीतरी लक्ष
हां
नाही,
घालून कशामुळे
हां
मुंगू माल कशामुळे होतो
व्हायरस व्हायला,
हां
त्याच्यावर
कशामुळे व्हायरस यायला
बरोबर आहे. मंगूवर बी काही आणि किंवा थेट शेत शेतकऱ्यासाठी जरा फळ उत्पादकासाठी अनुदान बी दिलं पाहिजे की बाबा.
शेतकऱ्यासाठी हा काहीतरी अनुदान किंवा काही
अनुदान नाही दिलं तरी चालेल, पण
हां हां
फक्त उत्पन्न वाढले कसं
मुंगू रोग कशामुळे येतो, काय येतो त्याच्यावर संशोधन करायला पाहिजे आणि त्याची फवारणी कधी कधी केल्या जायला पाहिजे, तो रोग कधी येतो हे शेतकऱ्याला आज कळत नाही.
बरोबर आहे. हां हां बरोबर आहे.
तर
त्याचं मार्गदर्शन करा पाहिजे.
हां
याच्या समजा तुमचे जे बी असं समजा कृषी सहाय्यक, त्यांनी याच्यावर संशोधन करायला पाहिजे की हा कशापासून येतो, हा व्हायरस नेमका कोणता आहे आणि कोणत्या काळात येतो, कोणत्या काळात येतो, की बाबा ऊन पडल्यावर येतो का फुल तर लागताच लाग येतो, ते कोणालाही माहित नाही.
हां बरोबर. हां हां म्हणजे आज आत्ता चा चार पाच वर्षापासूनच समजा आला नाही हो. हां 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 हां
शेतकरी फवारणी नाही किती पैसे खरा खर्च करायला तयार आहे, पण त्यांना कळत नाही की ते रोग
बरोबर.
कंट्रोल होत नाही तो,
हां हां बरोबर.
कधी येतोय, काय येतोय. हे बघा आता ही मोसंबी आहे, याच्यावरती बघा आता मुंगू माल झालाय.
बघू शकता. हां मंगू मालामुळे भाव खूप कमी भेटू राहिला.
हा, तर याला काय आता ज्यूस तर त्याच्यात सेम आहे, या मालामध्ये बी तितकाच ज्यूस आहे आणि ह्या मालामध्ये बी
हां हां हां
कलर डाऊन
तितकाच ज्यूस आहे, फक्त ह्या काळ्या मालामुळं मोसंबीला रेट भेटत नाही.
बघू शकता. हां बरोबर आहे. मंगू झाल्यामुळं.
हा माल चांगला आहे, हा पंधरा रुपये सोळा रुपये विकलाय आणि हा तीन चार पाच रुपये विकणार आहे ले झाला.
हां हां बरोबर बरोबर.
तर म्हणजे कृषी सहाय्यक म्हणा कोणी जे बी असेल त्यांनी याच्यावर मार्गदर्शन किंवा याच्यावर संशोधन करून हा रोग कशामुळे येतो, काय येतो, शेतकरी पैसे किती बी खर्च करू शकतो.
हां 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 बरोबर आहे. उपाययोजना सुचवले पाहिजे. हां
तो म्हणले चार फवारण्या, तो पाच फवारण्या करील, पण फवारणी कधी करावं हेच माहित नाही नाही शेतकऱ्याला.
बरोबर. हां हां खूप ग्राम पातळीवर म्हणा का काहीतरी समजा शासनाचा कोणतरी बाबा एक कृषी सहाय्यक आहे ग्राम पातळीवर पण.
तर हे ते कोणीतरी सांगणार माणूस पाहिजे. हम्म ते कोणतरी पुढे तुम्ही संशोधन करा याच्यावरती की हा रोग कशामुळे येतोय, हम्म त्याच्यावर काहीतरी पाहिजे.
हां कशामुळे येतो आणि त्याच्यावर काय केलं पाहिजे उपाययोजना. चा
शेतकरी काही नाही, शेतकरी खर्च करायला माग हटत नाही,
बरोबर आहे, चालतं. आज आपण येले जालना बाजार समिती मोसंबी मार्केटमध्ये. आपण सुरुवातीला लिलाव बघितला ओपन ऑक्शन जालना बाजार समितीमध्ये आणि आपल्यासोबत आहे आडत दुकानदार, त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण सविस्तर माहिती, जे कमीत कमी मोसंबीला काय दर आहे व जास्तीत जास्त काय दर आहे व भाव वाढते का स्थिर राहते, संपूर्ण माहिती जाणून घेऊया. दादा, पहिला आपलं संपूर्ण परिचय द्या.
मी नानासाहेब पंडितराव चव्हाण, माझं वैभव ट्रेडिंग कंपनी, दुकान नंबर आठ, मोसमी मार्केट, जालना.
बरं, सध्या आवक कशी बरं मोसंबीची आणि कोणते कोणते माल मार्केटमध्ये येत आहे सध्या?
आवक अं, ठीक आहे, आता आवक वाढणार आहे. मग यावर्षी शेतकऱ्याकडे माल कमी आहे, दोन टन, चार टन, आठ टन, म्हणजे वीस पंचवीस टनाचे बगीचे खूप कमी आहे यावर्षी.
हां हां हां
आणि माल मंगू जास्त येतोय, चांगल्या मालाला चांगले रेट आहे आणि मिक्स माल येतोय.
हां
पिवळा यावर्षी रोग पडलाय, पिवळी झाली मोसमी लवकर.
हां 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 आणि आंब्याची कशी आवक आहे समजा?
नाही, आंब्या नाही, आंब्या होता आपल्याकडे एक तीन क्विंटल होता, तो पाच हजारात विकलाय.
हां हां हां
समजा सोळा सतरा रुपये पडलाय तो.
बरोबर आहे.
आणि ह्यो बिन माल मिरग माल जर चांगला पाणीवाला असला तर पंधरा रुपये, साडेपंधरा, सोळा रुपयाला मोसमी ती पण विकली आज.
हां मृगबार समजा.
मुरब्बा मुरब्बा खाली मध्ये मुंगू माल विकतोय पाच रुपये, आठ रुपये.
आणि खालीमध्ये काय आहे? हां
बाकी मुंगू मिक्स माल ते समजा हम्म, आठ रुपयापासून दहा अकरा रुपयापर्यंत.
बरं, भाव वाढायचे काही चिन्ह आहे का?
भाव वाढते शंभर टक्के. अं, पुढच्या महिन्यामध्ये गरमी वाढली की रेट वाढते.
हां हां हां
आणि आज शेतकरी जर दीड ते दोन महिने राहिले, मोसंबी वीस हजार ते पंचवीस हजार विकू शकतो शंभर टक्के.
हां बरोबर आहे.
आंध्राचे जर मोसंबी चालू होणार आहे मार्च एंडिंग नंतर, त्यांना मोसंबी अं, पंचवीस ते चाळीसच्या दरम्यान रेट भेटेल त्यांना.
हां भव्य समजा या एप्रिलमध्ये, एप्रिल मेमध्ये.
हा, एप्रिल मे मध्ये.
बरोबर आहे. जाता जाता काय सांगू इच्छित शेतकरी बांधवांना?
शेतकऱ्यांना मी एकच सांगेन की तुम्ही काळजी घ्या, त्या विषयाने रेट शंभर टक्के वाढणार आहे.
हां हां
ज्यांच्याकडे वीस टन, पंचवीस टन, चाळीस टन माल आहे
खतावर टाका मग.
हां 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 हां
त्यांनी एप्रिलपर्यंत थांबा, तुम्हाला खूप चांगले रेट भेटतील. आणि मोसंबीवर ट्रीटमेंट करा, मुंगू होऊ देऊ नका.
हां हां हां
मुंगू मालाला रेट कमी भेटतो, त्यासाठी शेतकऱ्यांनी त्याची काळजी घ्यावी.
बरोबर आहे.
शेणखत वापरा.
हां
रासायनिक खतामुळं व्हायरस असं एक समज आहे समजायचा रासायनिक खतामुळे.
हां
आणि चालतंय, एक वर्ष गेलंय, मागच्या वर्षी रेट नाही भेटले शेतकऱ्याला, पण भविष्यात चांगले रेट राहते एक अपेक्षा आहे मला.
हां बरोबर आहे. म्हणजे आजचे जे रेट समजा खाली चार पाच रुपये आणि वरमध्ये चौदा पंधरा रुपये सुपर माल.
मुंगू माल चार पाच रुपये, चार पासून आठ पर्यंत मुंगू विकतो आणि चांगला माल आठ रुपयापासून सोळा सतरा रुपयाला विकतो.
हां हां सोळा सतरापर्यंत. बरोबर आहे, चालतं. धन्यवाद. आप आज आपण येलो जालना बाजार समिती, आपल्यासोबत होते आडत दुकानदार, त्यांनी आपलं थोडक्यात बाजारभाव सांगितले, कमीत कमी काय दर आहे, जास्तीत जास्त काय दर आहे.
मी म्हणतो फक्त तुम्ही शेतकऱ्याला खर्च करत राहा, पैशाची अपेक्षा करू नका.
या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.